तर नमस्कार मंडळी हो, आता आमच्या पूर्वजांचं गाव बघायला जायचं होतं म्हणल्यावर चाट दिवशी आवरून निघालो होतो चरणाला. म्हणजे ती शिराळा तालुक्यातच आहे, कोकरूड शेडगेवाडीच्या पुढे. पण जीसी कवा गेली नव्हती आणि घरातली बी दरवर्षी एक दोन जण कोण तर जात असते, पण कधी नेत नाही. खरं आज शेजाऱ्यांमुळे म्हणजेच माझ्या चुलत आईंमुळे जीसीला आज फायनली जन्मून 19 वर्ष झाल्यानंतर देवी आईच्या दर्शनाला जायचं योग आला. तसं जीसीचं खापर पंजोबा जर स्वाईन फ्लू आला म्हणून हे चरणगाव सोडून शिराळाला आलं नसतं तर आज जीसी याच गावात तुम्हाला कुठेतरी दिसली असती. खरं हा, जीसी नाव कधी पडले नसताना जीसी तुमची आज एक व्लॉगर असती. आता अजून आपण मंदिरापाशी पोहोचायच्या अगोदरच इथनं व्ह्यू कसला भारी दिसते बघितलं काय? तसं जाता जाता या म्हशी आणि शेळ्या आपल्या फॉलोअर्स होत्या आणि त्या म्हणत होत्या, जीसी आम्ही लाईक आणि फॉलो केले तुला. पण जीसीने बी त्यांनी तसं म्हणल्यावर गाडी थांबवली नाही, म्हणजे त्यांनी आपल्या युट्यूबच्या चॅनेलला सबस्क्राईबच केलं नव्हतं. पण ती जाऊ दे, आपण पहिला देवळात जाऊया दर्शन घ्यायला. तसं तर देवळात काय काय बांधकाम चालू होतं, त्यामुळे इथं सगळं तसं पडलेलं होतं. मग आत गेल्या गेल्या पहिला अगरबत्ती तेन लावून आईचं दर्शन घेतलं आणि इथं देवळात अगोदरच मंदिर तेन कसं होतं त्याचं फोटो लावलं होतं, ते बघून झालं इकडं माळावरती जाऊया म्हणलं. तसं इथनं व्ह्यू तर खतरनाकच दिसत होता, त्यामुळे जीसी असं व्ह्यू बघून खुळं लागल्यागत पळत होती. पण पळणार बी हो, कारण की दररोज गाडी घर बिल्डिंगा बघणाऱ्याला असलं गॉडच वाटत असते. म्हणून आज जीसीला इथलं वातावरण, व्ह्यू आणि देवी आईला भेटून बोलून बघितलं दाबून खुशी होत होती. असं वाटत होतं दिवसभर इथंच थांबावं, पण आपल्याला घरला तर जायच लागणार ना. जाता जाता अनेकदा आपलं गाव बघत निघाली तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईबची बटन दाबून जावा.